भारत न्यूज एक्सप्रेस 9च्या नगर विकासाच्या चर्चा. कोणी इच्छुक असेल तर या नंबरवर संपर्क साधा. संपर्क 8788537145. सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेस 9मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आणि नेहमीप्रमाणे मी आपला सोबती दयानंद अल्लोळे. आज आपण आमच्या चॅनल माध्यमातून जाणून घेत आहोत की प्रभाग 12 हा जो मतदारसंघ आहे तो किती चिडलेला आहे आणि तिथले स्थानिक कार्यकर्ते भाजपवर किती नाराज आहेत. हाच विषय सध्या सोलापुरात चर्चेचा बनलेला आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग 12मधील भाजपचे इच्छुक उमेदवार बिराजदार सर यांच्याशी आपण बोलणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव सर?
मी भीमाशंकर बसवंतराव बिराजदार.
आपण भाजपसाठी इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला होता, पण अजून भाजपने अधिकृतपणे कोणाला सुद्धा डिक्लेअर केलेलं नाही, तर आपल्याला का वाटतं की आपल्याला संधी भेटू शकणार नाही?
हा सर, हा अर्ज भरलेला आहे. पक्षाचा एक प्रोटोकॉल आहे साहेब. मी जवळजवळ 20-22 वर्ष झालं पक्षाचं काम करतो. 2007-8 पासून बनसोडे साहेब जेव्हा पहिला पराभूत झाले, दुसरी वेळ निवडून आले, जेव्हा केंद्रात नरेंद्र मोदीची सत्ता आली तेव्हापासून भारत हा विकसित राष्ट्र झाला. तेव्हापासून सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या प्रेरणेने काम करत राहिलो. तरी आमचं पक्षावर विश्वास आहे. आम्ही जुने काम कार्यकर्ते असल्या कारणानं आम्ही मंडल अध्यक्ष, मंडल उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, ओबीसी अध्यक्ष, हा पक्षाचं काम, हा काम करत गेले.
म्हणजे स्टेप बाय स्टेप सर्व आपण पक्षाचे कार्यकर्तेच गेलो. मग आता आपली काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की भारतीय जनता पार्टीचे जुने व स्थानिक नगरसेवकांना किंवा कार्यकर्त्यांना, इच्छुक उमेदवारांना, याच प्रभागात राहणाऱ्या लोकांना बी फॉर्म मिळाला पाहिजे, तिकीट मिळाला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
उमेदवारी द्यावी. पण पक्षाने अजून पण अधिकृतपणे कोणाचं नाव डिक्लेअर केलं नाही ना.
तसं होतच नाही ना साहेब.
म्हणजे
कसं आहे, पक्षाचा प्रोटोकॉलनुसार या ठिकाणी बघा, आम्ही जेव्हा मुलाखत दिलो 25 लोक या ठिकाणी इच्छुक आहेत. प्रभाग 12तून भारतीय जनता पार्टीतून 25 लोक इच्छुक आहेत.
आपल्या प्रभागामध्ये 25 लोक इच्छुक आहेत.
25 लोकांनाच संधी मिळणार असं नाही ना, त्यात 4 जणांना मिळणार, त्यात 2 लेडीज, 2 जेंट्स.
बरोबर.
त्यामुळं ते पक्ष म्हणून आता पक्षात भरपूर इनकमिंग झालेले आहेत, त्यात जुना आणि नवीन वाद आहेत. आणि त्या सामंजस्याप्रमाणे आम्हाला अशी मागणी आहे, पक्षाचे 3 आमदार आहेत, शहर अध्यक्ष आहेत, सामंजस्याप्रमाणे या सर्व 25 लोकांना, प्रभागातील 25 इच्छुक उमेदवारांना एकत्रित बसून सामंजस्याप्रमाणे मार्ग काढून 4 उमेदवार डिक्लेअर करावं आणि जास्तीत जास्त संख्येनं आम्ही चारीच्या चारी निवडून आणावं अशी आमची इच्छा आहे. गेल्या वेळी 3 होते, यावेळी 4 करू.
पण पक्ष तर 4 उमेदवार देणारच आहे, पण नेमका आपला रोष कशावर आहे? आता आपण जे सांगितलं, आम्ही पक्षाचे हाडाचे कार्य करतो, जुने कार्य करतो आहोत, अगदी सुरुवातीपासून पक्षासोबत आहोत आणि आपण सुद्धा मान्य करतो की 25 पैकी फक्त 4 लोकांनाच भेटणार. आता जर तर 4 लोकांमध्ये आपला नंबर नाही लागला तर पक्षाबद्दल आपली काय भूमिका असेल?
साहेब कसं आहे, पक्षाच्या विरोधात जात नाही.
ना.
काय पक्ष देतो निर्णय, आमचा विरोध कुठंपर्यंत राहणार आहे? आता मी भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता असल्या कारणानं कुठंच विरोधाला विरोध होणारच नाही. कारण का संघापासून ते भारतीय जनता पार्टीपासून काम करणाऱ्या माणसांना विरोध हा होणारच नाही. कारण का 23 तारखेपर्यंत ज्या व्यक्तीला कमळ हा चिन्ह मिळेल त्या कमळ चिन्हावर आम्ही राहू,
म्हणजे पक्ष जो उमेदवार डिक्लेअर करेल त्यांच्यासोबत आपण राहणारच, मग आपली नेमकी नाराजी काय आहे?
राहावं लागणार आहे. महापालिकेवर सत्ता बसवायची आहे.
आपली नेमकी नाराजी काय आहे?
आमची नाराजी काय आहे? स्थानिक हा इलेक्शन कुठला आहे? स्थानिक स्वराज्य संस्था,
महानगरपालिकेचं इलेक्शन आपल्या वार्डापुरती मर्यादित.
महानगरपालिका हा इलेक्शन, हा निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे, आमदार म्हणा, खासदार म्हणा, आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे, जीवाचं रान केलेलं आहे. आता तुम्ही आमचा कार्यकर्त्यांचा विचार करा.
नाही, शेवटी पक्षाला पण कुठेतरी कुचंबना होते ना, 25 लोकांमधनं त्यांना 4 लोक निवडायचे असतात ना.
तेच आता काल आमच्या अध्यक्षांनी, तुम्ही म्हणल्यासारखं काल शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांनी एक पत्रकार परिषद घेऊन असं म्हणलं की जे 25-26 एका प्रभागात इच्छुक उमेदवार आहेत त्यांची तुम्ही वैयक्तिक बैठक घ्या आणि तुम्ही सामंजस्यप्रमाणे त्यातनं एक 10 9 वगळा, 10 लोकच आमच्याकडे येऊन सोपस्कर असे
काय कमी? म्हणजे पक्षावर भार पडणार नाही या हिशोबाने काम करून घ्या तुम्ही, स्थानिक लेवलवर तुम्ही काम करून घ्या, पक्षावर भार पाडू नका.
हा कर असं त्यांनी आदेश दिलेला आहे.
मग तुमचं त्या हिशोबाने काय तयारी आहे का?
ते पक्षाकडे आम्ही आमच्या पक्षाचे वरिष्ठ लोक म्हणा, जे जे समर्थक आहेत म्हणा, जिथपर्यंत आम्ही जिथं आहे आम्ही संपर्क केलेला आहे, आमचे जे कॉम्प्लेट आहेत ते सगळं आम्ही पक्षाच्या कार्यालयासमोर अहवाल सादर केलेला आहे. प्रभाग 12 आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता या ठिकाणी आमच्या समोर या प्रभागातील जवळजवळ एक 8 ते 10 लोक इच्छुक उमेदवार आहेत, तुमच्या समोरच आहेत. आमचे जवळजवळ 10-12 बैठका झालेल्या आहेत. आमचं सर्वांचं म्हणणं आहे की आमच्यामध्ये कोणाला पण 1-2 तुम्ही घ्या, 1-2 नवीन लोकांना द्या, 1-2 जुन्या लोकांना द्या.
देईल ना, पण साहेब अजून वेळ आहे ना त्यासाठी. आताच आपण
त्यासाठीच आमचा पक्षावर विश्वास आहे, पक्षाचा आमच्यावर विश्वास आहे, त्यामुळेच आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. आम्ही आमचा निर्णय थांबवलेला आहे, पक्षाबरोबरच आहे, पक्षाचा निर्णय तोपर्यंत आम्ही सर्व मित्रपार थांबवलेला आहे.
पक्षाचा जो निर्णय फक्त अपेक्षा एवढा करतो की पक्षाने आपल्याला तिकीट द्यावं.
पक्षाने आम्हालाच म्हणेना, आमच्यामध्ये 10-12 जे लोक आहेत त्याच्यामध्ये निर्णय विचार करून निर्णय घ्यावा
आपल्या सोबतीतल्या संगतीतल्या जे 10-12 इच्छुक उमेदवार त्यापैकी कोणाला तरी एकाला तिकीट मिळावं अशी आपली अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
ठीक आहे, मग सध्या आपण पण वेट ऑन वॉच आणि आम्ही पण वेट ऑन वॉचमध्ये राहू, कारण जोपर्यंत पक्षाचा अधिकृतपणे उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आपण सुद्धा काही स्पष्टपणे बोलणार नाही आणि आम्ही सुद्धा काही तेवढं विचारू शकणार नाही, कळालं या म्हणणं. पण अपेक्षा करू सर, आपल्या म्हणण्याप्रमाणे पक्षाने आपल्या सर्वांच्या कार्याची दखल घेऊन आपल्यापैकी एकाला उमेदवारी नक्की द्यावं अशी आशा व्यक्त करतो आणि आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपलं भारत न्यूजचंच पण आभार मानतो की आपण आमच्यासारख्या या भागात येऊन आमच्या हक्काचं व्यासपीठ तुम्ही मिळवून दिलात.